त्याचं नाव ही ठेवलंय कुर्र म्हणून कान फुकावं लागते तर.
पाटा घ्या.
वरवटा द्या.
नीट घ्या.
सण जणू आज झाला साजरा, जो बाळा जो जो रे जो. सुवासिनीनो
नेट टाकायचं उकडाया आणि त्याला घुगऱ्या म्हणते.
सुवासिनीनो साऱ्यांनी बोला, जो बाळा जो जो रे जो.
कॅप पण किती सुंदर बनवली आहे बघा एकदम ह्याची.
आणि कप आणि कपडे.
एक छोटूशी आहेत एकदम, आहे की नाही?
लाडाची ग, प्रेमाची ग, एकुलती.
या नाव आल्यावराला ठेवावं लागतं, म्हणून पाच बाया बोलवून कान फुकायचे आज.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, तुमचं नवीन ब्लॉगमध्ये मी स्वागत करतो. तर आज बाळ येऊन 12 दिवस होतात, म्हणजे baravi म्हणतात आज. तर त्याचं एक आपल्या पारंपरिक जे काही आपण काय म्हणतो त्याला इव्हेंट साजरे करतो, त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे बारावीचं. म्हणजे ते कान फुंकणे असं काहीतरी प्रकार म्हणतात. घुगऱ्या घालणे, ते आजपासून नवीन कपडे घालणं काय असतात, म्हणजे 12 दिवसापर्यंत तर नवीन कपडा घालतच नाही, तर आजपासून नवीन कपडे घालणं असेल किंवा मग काय असतं ते बरेच विधी आहेत, ते तुम्हाला आता बघायला मिळतील.
नाव ठेवायचं असतं.
नाव ठेवायचं असते का? हां हां. तर ते काय प्रकार आहे ते तुम्हाला आता या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. आणि कसं आहे, आता माझी पण सुट्टी संपत आलेली आहे, त्यामुळं मी मुंबईला जाणार आहे, त्यामुळं त्यांना इकडं आणून आज सोडलोय. आणि आज baravi आहे आणि आजचा इव्हेंट मला पिलुडीचा मिळतोय, त्यामुळं मी खरंच आनंद होतोय मला की बाबा बरेचसे इव्हेंट मिळत नाहीत आम्हाला, पण त्यातल्या त्यात पिलुडीचा हा इव्हेंट मला मिळतोय, त्यामुळे मी आनंदी आहे. आणि उद्या सकाळी लांबजण्याला जाईन, तिथं आई भाऊला भेटेन आणि तिथून मग तिथली काही महत्त्वाची कामं करून परत मुंबईला जाणार. त्यामुळं आजचा दिवस मी इथं आहे आणि खूप छान आजचा ब्लॉग असणार आहे. ताईंनी इथं क्लिनिंग वगैरे केलेली आहे, पाळणा असेल आणि घुगऱ्या घालणे असेल.
पाना दाखवा की.
दाखवू की, थांबा एक मिनटं दाखवू. आणि विशेष म्हणजे आजचं स्पेशल अट्रॅक्शन असणार आहे म्हणजे पिलुडीचा ड्रेस. बघितलायस पिलू तू?
नाही.
लय सुंदर आहे, लय सुंदर आहे.
मी बघितलाय.
होय, तर तो बघण्यासारखा आहे, कारण आहे ना मी आणि ताईनी जाऊन त्याचं कापड आणलं महाद्वारला, तिथं आम्हाला एका ठिकाणी मिळालं, ते तात्काळ शिवून घेतलं आणि इथे आम्ही घेऊन आलो.
ते अतिशय पारंपरिक आहे. काही लोकांनी गेस पण केलेला असणार आहे, तर ते पण बघायला मिळेल तुम्हाला. आणि बघा <clears throat> आपण बारसं वगैरे पुढे करणारच आहोत, कारण ते आधी छोटी आणि जास्त धावपळ आणि दगदग करण्यात अर्थ नाही. ते हेल्थ चांगली राहणं हे खूप महत्त्वाचं आहे सध्या. त्यामुळं जसं थोडीशी मोठी झाली 1.25 महिन्याचं वगैरे तर त्यावेळेस आपण बारसं करूच. पण सध्या आता जो एक पारंपरिक ज्याला महत्त्व आहे असा कार्यक्रम म्हणजे पाचवी कान फुकणे वगैरे म्हणतात ना, तर तो आज असणार आहे. तर त्याची साक्षीदारी तुम्ही होणार आहात. तर चला आता पुढे काय काय चालू तयारी चालू आहे ते आपण बघूया. मामा गेले जिलेबी आणायला, तर चला कंटिन्यू करतो मी.
आज आता बाळाला जन्मून बरोबर 12 दिवस झाले. आज त्याचं कान फुकावं लागते नियमाप्रमाणे.
हा.
कामची म्हणायची आणि पहिल्यापासून नियम आहे बरं का, 33 कोटी देव येऊन कान फुकतेत म्हणा. म्हणून आज आल्यावराला नाव ठेव, चार का बाया बोलून. दुसरी गोष्ट, ही जवा थकल भंगल म्हातारं होईल आणि जवा कवा तरी मरण आहेच प्रत्येकाला, तीच नाव विचारते ती, देव विचारतो इसाव्याच्या ठिकाणी.
विसाव्याच्या ठिकाणी.
असं का?
तीच नाव सांगावं.
म्हणून आज म्हणून ती नाव आल्यावराला ठेवावं लागतं. म्हणून पाच बाया बोलवून कान फुकायचे. आज घुगऱ्या घालायच्या थोड्या, पाळणा आणून 4-2 शब्द पाळण्याची म्हणून काय का होईना पर त्याचा आल्यावराला सगळं नीट पद्धतशीर करायचं.
आणि
पाळण्यात घालीत नाही ती, जुळीत टाकते ती.
हा हा, कान फुकल्याशिवाय.
होय.
नवीन कपडे घालत नाहीत आज.
नवे कपडे,
हा हा, बरोबर आहे. नवीन कपड्याच मला बोललेले विषय आहे की नाही.
नवीन कपडे घालून पहिल्यांदा न कान फुकल्याशिवाय पाळण्यात टाकून ती नाव ठेवतानाच पाळण्यात ती कुर्र करून टाकते, तिथून पुढे पाणी टाकाय परवानगी.
आता हे ना आपण नियमानुसार करणार आहोत. बाळाचे.
आणि त्याच्या पुढं तुमची हौस असली तर पुढं बारसं करा, अगर न करा, मोठं
हा हा,
हम्म, हम्म.
करा छोटं करा, काय करायचं ते करा.
नाही आता जसं
पर आज आल्यावराला तिचं कान फुकायचं.
सध्या कसं ती छोटी आहे आणि काही त्रास होऊ नये, ती क्लायमेटशी आता झुंज करत असणार आहे की नाही, नवीन आहे त्यामुळं आहे ना तिला आता जास्त त्रास देण्यात अर्थ नाही. त्यामुळं आपण पुढे करूया आहे ना बारसं वगैरे. त्यामुळं आता जे काही आहे चालीरीतीनुसार आलेलं आहे ना, तर ते आपण करूया आहे की नाही.
तेच ना.
बरोबर.
तर चला आता.
जिलेबी आणायला पाहिजे.
हा, मामा गेले जिलेबी आणायला.
घुगऱ्या आणखी घालायच्यात शिजत.
हो.
त्याच त्या महिलांना द्यायच्या असतात.
हा हा हा,
गहू असते तर
हम्म.
म्हणजे घुगऱ्या घालायच्यात आज.
गव्हाच्या घुगऱ्या असतात. त्याचं नावही ठेवलंय कुर्र म्हणून कान फुकावं लागते. तर तुमच्याकडे कसं आहे माहीत नाही आम्हाला, पण आमच्याकडे असं आहे.
हम्म.
हो, आणि त्याप्रमाणे चालणार आहोत. नाव ठेवायसाठी घुगऱ्या गव्हाच्या आणि हरभऱ्याच्या.
बघून येत टाकायचं उकडाया आणि त्याला घुगऱ्या म्हणते.
हा हा पकडून.
हां हां, पाकडून नीटनीटकं करून टाकावं लागते आणि त्याला मग घुगऱ्या म्हणते उकडल्यावर, शिजल्यावर.
<laughs>
आणि ती बाळाच्या उपयोगी आहे, नाव ठेवाय.
हा
ही पाळणा कुणाच्या वहिनी?
ही शौरूचा पाळणा आहे.
हा हा बघा आज
ह्याच्यातच श्री.
श्री झोपला, ह्याच्यात श्रीचं नाव ठेवलं, ह्यात श्लोक झोपला आणि ह्यातच आता बाळ.
<laughs> लय मजबूत आहे. तर बघू शकता जुन्या प्रथा वगैरे कशा आहेत. या घुगऱ्या घातल्यात बघा, काय म्हणतात बॉईल होत आहेत. तर खरंच सांगतो जुन्या चालीरीती वगैरे या जपल्या पाहिजेत. तर बघा बाळाचा ड्रेस तुम्हाला दाखवतो आता किती सुंदर आहे. आम्ही तो शिवून घेतलेला आहे. आणि ते खणाची साडी असते ना, म्हणजे खणाचं ब्लाऊज म्हणतात ना कपडा, तर त्याच्यामध्ये शिवलेला आहे. तर चला दाखवतो तुम्हाला.
मामा
<laughs> ठेव बाळा, फोटो घेऊ आपण बाळाचे. बघा इथे कॅप पण किती सुंदर बनवली आहे बघा, एकदम याची
आणि कपडे.
छोटूशी आहे एकदम, आहे की नाही? चिकू आवडले तुला? तर कोल्हापूरहून येताना आहे ना, यायच्या दिवशीच हे अर्जंट शिवून घेतलेलं. तर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. हे पोलकी परकर काहीतरी म्हणतात. तर बघा कान फुकण्याचा जो आपला काही इव्हेंट आहे ना, त्यासाठी बघा गरमागरम जिलेबी आलेली आहे. अक्षरशः पोळायला लागली ताई. हो हो, गरमागरम जिलेबी
मला वाटतं तयार करून आणली.
भरपूर सारी आहे बघा, जवळपास मला वाटतं 3 किलो असेल, आहे की नाही?
आता कान फुंकायचे तर त्यासाठी हा ड्रेस आपण स्टिच करून घेतलेला आहे, ह्यांनी दाखवला असेलच.
म्हणून फोनवर आता.
खूप छान आहे ग, खूप छान आहे.
खूप सुंदर आहे.
किती क्यूट वाटतंय होय ताई? <laughs>
आता हा हिला घालते आणि वहिनी तयार करतील तिला, तोपर्यंत मी पण तयार होते, कारण माझ्याकडे ऑलरेडी अशी साडी आहे. तर चला,
म्हणजे सेम सेम मॅचिंग मायलिकीची. ओ हो.
हे का कान फुंकायच्यात म्हणजे आजचा दिवस हे नाही करायचं आपल्याला, मिस नाही करायचं.
मी हो, जिथे आलेले तिथी वार ह्याच्यानुसार आहे ना आपल्याला प्रथा सगळ्या पाळायच्या.
तर शेजारच्या 5 बायका पटकन बोलवू आणि घुगऱ्या घालून छान नाव तिचं ठेवू, म्हणजे कान फुंकून घेऊ.
हा हो हा, आणि मग नाव ठेवण्यासाठी तुमच्याकडे येणार होतो आपण, आहे की नाही?
तर कुठं काय आणणार म्हणून
लिखी चाललंय, लाड चालू आहे बाबा. हा
तू शिवलीस?
अयो अयो बापा.
हा सुंदर आहे की.
ब्लाऊज पीस होता.
केवढी.
संध्याला मगच म्हणलं मी फ्रॉक शिवायला लागले, त्याच्यातच मच्छर लय चावलं म्हणलं.
त्याला बंद करायला पाहिजे लय छान दिसत.
होय, किती गडबड, किती टाइम होता.
आपण सांगणार.
तेवढी ह्याच्यात तेवढी शिवली म्हणलं एकदा बी आजचे दिवस ही गाडी ठेवली तर झालं.
झाली का तयारी? चला.
हा, चालू आहे तयारी. आता ही साडी माझी नेहमीचीच तुम्हाला माहिती आहे का.
लेकीसाठी मॅचिंग केलंय बरं कळालं.
सापडली.
सेम टू सेम आहे की.
आणि ही महिने आणली आहे, थोडीशी मोठी व्हायली तिला,
वाव, छान आहे की.
जरा आणखी 1.25 महिन्याने येईल ना.
बंद बसवायला लावू महिला आपण आणि अशी लेस
होय.
मग फिट बसणार आहे ना बंद बसवल्यास.
लावायला, बंधन लेस लावायला लावायची लय छान.
हा.
खरं तर आज लय प्रवास झालेला आहे, पण तरी पण आल्या वाऱ्याला करायला पाहिजे.
रात्री रात्रभर की दारू घेऊन असं गाडीत कुठं झोपली ते पलीकडल्या कोपऱ्यात. शौर्य मम्मी घुगऱ्या
ते बघा तिच्या मांडीवर.
श्री बस इथं.
तर तुम्हाला वाटेल की बाबा कुणी पाहुण्या रावळ्याला वगैरे बोलवलं नाही, तर कसं आहे, आम्ही 12व्या दिवशी मॉर्निंगला सकाळी पोहोचलो आणि सर्वांचं म्हणणं आलं की त्या त्या तारखेला सगळं आपण विधी केला पाहिजे, त्याचं महत्त्व असतं. त्यामुळं आम्ही ठरवलं की बाबा आपण हे करून घेऊया.
माही दीदी कुठे आहे?
आपण namakaran सोहळा वगैरे बारसं काय म्हणतात ना, तर ते पुढे व्यवस्थित आपल्याला थोडं बाळ मोठं झाल्यानंतर करता येईल. तर ही तयारी सुरू केली आहे बघा पुष्पा महिनी ताईंनी.
बाय.
काय
आता बाळाचं हे बाण हा आणि नाव एक ठेवायचं असतं.
कान फुकायचे.
त्याच्यात कॅरी बॅग त्याच्या बेडवर त्या कॅरी बॅग
बारसं परत करायचंय, पण खरं तर आताच काय जे असेल तर आता सगळ्यांनी एक एक चॉईस केलं. कोणतं नाव पाहिजे
ईश्वरी.
श्री तुझं?
ईश्वरी. <laughs>
मला आवडला ईश्वरी.
सांग ना कुठलं नाव ठरवलं तू?
सांग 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 लवकर.
छान नाही. तसं ते जॅपनीज नाव आहे.
श्रीजा. मग
जपानमध्ये तिले मुलींचं नाव असतं शिजुका.
ठीक आहे,
तर सध्या आता घरात चर्चेचा विषय एकच आहे की नाव काय ठेवायचं. तर अशा बऱ्याच गोष्टी तुमच्याशी पुढे शेअर करणार आहोत आम्ही, तर तुमचं पण सहकार्य आम्हाला पाहिजे पुढे.
घेतलंय.
महिना शिवलंय. आणि ते
पद्धती.
तर ही ना आमच्या इथली मराठवाड्यातली पद्धत आहे, प्रत्येक ठिकाणची वेगळी आहे. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की नेमकं म्हणजे तुमच्याकडे कशा पद्धतीने ठेवलं जातं, माहेरी की सासरी किंवा कसं काय ते. आता हे आल्या वाऱ्याला आहे म्हणून करतोय खरं तर, कारण खूप आज <coughs> रात्री पण एक्झर्शन झालंय.
तो रात्रभर प्रवास झालेला आहे, जागरण.
चेहरे आमचे दिसत असतील तुम्हाला,
हो, हे बघा जागरण केलेले मेंबर आहे ते.
आम्ही दोघी रात्रभर जागे.
<laughs>
संध्याकाळी.
तर बघा, आपली परी आहे ना, दिवसभर झोपते आणि रात्रभर जागते. तर हे प्रत्येकच लहान बाळाचं असंच असतं बरं का. त्यामुळे आहे ना, हे सगळी काही तयारी वगैरे चालू आहे. ती मस्त झोपलेली आहे, कसलाही त्रास नाही, निवांत थोडंसं उठती, परत लगेच झोपी जाती. धरू का मी?
बसायला तर बस, नाही तर चौरंग बिरंग काहीतरी टाकू आपण.
थांब थांब थांब,
आले आले.
हळूच. बघा, चार माणसात असल्यानंतर कसं फरक पडतो बघा. बाळातनीला सुद्धा खूप पॉझिटिव्ह फील होतं आणि चैतन्याचं वातावरण निर्माण होतं.
सुंठवडा आणलास?
<laughs> त्याचा मान असते.
कस काय केलता?
हे आजचा मान असतंय. कसा काय
त्यांनी डिंक लाडू वगैरे आणले.
आज खाते ती,
सुंठवडा
हम्म, हम्म,
आज नानीला दाखवायचा.
हम्म.
बघा, आपले आई वडील असतील, घरचे असतील, एवढं विधी करून एवढं आवडीनं म्हणजे नामकरण वगैरे सोहळा करतात, पण ते नाव देतात, परंतु नाव मोठं करायचं हे आपल्या हातात असतं. त्यामुळे नावापाशी जास्त काही नाही, परंतु त्यासाठी ते मोठं कसं करायचं, आपल्या घरच्यांचं नाव कसं मोठं करायचं हे आपल्या हातात असतं.
ट्रीटमेंट
काय खाती?
Folic acid,
चालू आहे.
हा
कॅल्शियम.
पाया पडू तुझ्या.
नसते पाया पडायचे,
मुटका बी ओळख नाही.
पण पाया पडत नसते का ना
तर मला माहिती आहे की याच्यावरती बऱ्याच कमेंट येणार आहेत किंवा या विधीला सुद्धा आई, भाऊ अथवा माझ्या बहिणी वगैरे का आल्या नाहीत. तर मी याच्यावरती लवकरच एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, काय अडचणी आहेत आणि ते काय येऊ शकले नाही ते.
बापरे, माझ्या आयुष्यात आलं नाही की वारवाडी.
हम्म. मुटका ओळख
पोवळा.
विचार लय विचारायचं का दोघीच त्या.
ग्लो तुझा बी आहेच की, तू बी आहेस की.
हो का, या दोघीची मॅचिंग आहे हो का?
हा
आमच्या आई बाबा मॅचिंग, आम्ही दोघी कशी बी मॅचिंग करता.
हो का, या दोघीची, ही दोघी मॅचिंग.
पाया पडू असं.
नको वाकायत नाही माहिती तुला, पुन्हा सडी झाल्यावर. अरे ग बाई, काय लिहिली ग राधू?
इकडून घ्यावं लागतंय,
काय लिहिली
स्माइल द्यायला लागली की,
हा, चांगली हसायले.
एवढूशाला हसायलंय.
लय छान हसलं होतं आता.
काय लिहिली म्हणलं की हसायलंय.
स्माइल द्यायला लागली.
हो ग, हो ग.
बर सिद्धी.
कर की संध्या, आईनं
भारी दिसायला लागले.
नाही, मी भरू का आधी?
भरून लागते बर की.
मम्मी आणि
हा,
भरते की मग.
बर
संध्या ती भरत.
दोघीची मॅचिंग.
रिधी भरी.
मला मध्ये मध्ये कोल्हापूरचे बोट येते मध्ये मध्ये.
इथं कोल्हापुरात कसं आहे बघ, ह्या दोन्ही
असं.
आपल्याकडे देवाला लावतो ही.
बटन.
आपल्याला आका सांगायची ना, धर्माचं बोट आहे म्हणायची.
असंच दोन्ही बोट.
मामी काय कडायली बाबा एका पोळी.
मामीचा तिला तर लय आला जीव.
मामी काय कडायली.
त्या बच्चीला बघू बघू मामीला काय कळना आता.
उग
आदरच आहे बघा हळून.
पप्प्या पप्प्या घेती.
हा, आदरच आहे.
आता ती सून बी करायची कसं का ग?
ती नसल्याला वाण आला ग.
तसं नसतंय गाई.
ती तीन तीन झाले ना, त्याच्यामुळे त्याचं काय वाटलं नाही.
किंमत वाटायली याची.
ती हा नसल्याला वाण आला.
मामी काय कडायली तुमची बघ का. हो ग, ललायचं नाही बर का.
नाही लल.
थोडा वेळ. मामीची हट्ट होता असं शिवायचं म्हणून.
होय.
त्यांनी दिसता म्हणलं की लगेच गेली दोघं.
इकडं यायचं, बॅगा भरायच्या आणि गेली दोघ जण.
येस
तशी नाही की गळीत
हा. का ती तसलं कसलं घालते?
ती निघतच नाही
असलं काहीतरी घाला, काहीतरी द्या, टाकावं लागेल.
ती गळीत आहे तिच्या लाकीट आहे, ती हे बी आहे की.
हा, काहीतरी टाका घालावं लागेल.
अगं बाई.
आता ती सुपारी आहे का, ती काही एकदा घाल, परत अजून एकदा घाल.
बाई लेकीच्या जन्मानं.
ती सुपारी डबल देऊ का?
घराने येत असते बा.
हसायला लागली.
ही सुटवाडा दी थोडस
एकदा.
थोडं दिला. हा,
दिला का मग झालं.
तर पिलुडी आहे ना, मधून मधून खूप छान स्माइल देत होती बरं का, खूप छान वाटत होतं सगळं.
उद्याच्याला द्या.
हो, उद्या सकाळी.
9 वाजते.
जिलेबी.
हा, चला या इकडून.
आपली शाळेत कुठे गेले?
गरम गरम करून आणली मला. दुसऱ्याचं दर दुसऱ्याचं दर आहे, ज्याचं आहे त्याला देऊन टाकायचं, पण लहानाचं मोठं करून देऊन टाकायचं.
ज्याचं आहे त्याला देऊन टाका. हा हा, तीच त्याच्यासाठीच दिले तुमच्याकडे, ज्याचं आहे त्याला देऊन टाका.
<laughs>
ए परी, चल ग आपल्या आपल्या घरी.
होय, खरं आहे मग.
आता काय म्हणू का आधी?
आधी वे शिव घ्या,
शिव घ्या म्हणायचं असतंय, राम घ्या, लखन घ्या,
होय.
शिव शिव घ्या
शिव घ्या,
देव घ्या, घ्या,
लखन द्या, सीता घ्या,
लव घ्या, अंकुश घ्या.
आणि कुस द्या.
पाळणा घ्या.
तर इथं वर्षाच्या चेहऱ्यावरचा आनंद बघू शकता, ती किती आनंदी आहे. तर आता इथून पाळणा म्हणणे वगैरे जुने गीत आहेत ना, ते आई वगैरे त्या आपल्या काकी वगैरे म्हणणार होते, तर तो पुढच्या भागामध्ये बघायला मिळेल तुम्हाला, कारण ब्लॉग मोठा होतोय, त्यामुळे नेक्स्ट पार्ट पाहायला विसरू नका.
चला ग सयानू बारशाला
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
श्री कृष्ण ठेवू, चला ग सयानू सुतार गली जाऊ.